आता एक दोन तीन महिन्यापूर्वी आहे का नाही, अं, रामा ॲग्रोटेक कंपनीने एक धडकेबाज असं प्रोडक्ट त्यांनी अं, अं, ज्ञानशक्ती ऊस स्पेशल असं त्यांनी प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. सध्या तरी आता म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे ऊस स्पेशल म्हणजे ऊसाची जाडी तुम्ही बघू शकता किंवा ऊसाची तुम्ही पानाची केनोपी किंवा ऊसाचं तेज ग्लेझिंग किंवा पानाची ज- जाडीचं प्रमाण तुम्ही पाहू शकता. म्हणजे आता हे मी सोडून म्हणजे आता हे तिसरं पीक आहे, तिसऱ्या पिकाला मी आता सोडलेलं आहे.
तिसरं पीक असताना
तुम्ही जाडी बघू शकता ऊसाची, म्हणजे एक ऊस नाही तुम्ही प्रत्येक ऊसमध्ये आज बेटडा हातात बसत नाही असली असली ह्याची म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहे ह्या प्रोडक्टचा, असा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही वापरून बघा, म्हणजे मी म्हणतोय किंवा तुम्हाला घेण्यास असं प्रवृत्त करतोय असं नाही, तुम्ही माझी शेती बघायला या प्रत्यक्षात आणि मग तुम्ही प्रोडक्ट घ्यायचं का नाही घ्यायचं ते तुम्ही ठरवा. उत्कृष्ट असं ह्या ज्ञानशक्ती ऊस स्पेशल असं ह्याचा रिझल्टच आहे.
प्रोडक्ट
तुम्ही प्रोडक्ट एकदा वापरून बघा, रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के जाणवेल. आणि तुम्ही मी म्हणण्यापेक्षा तुम्ही जर रामा ॲग्रोटेक कंपनीशी जर संपर्क साधला किंवा त्यांच्या कस्टमरशी यांची जर तुम्ही संपर्क साधला तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटेल.
अनुभव.
म्हणजे कुठल्या पिकाला काय हवंय, काय द्यायचंय किंवा त्याला ऊस म्हणजे ऊसच काय, तुम्ही दुसरं कोणतं जरी पीक घेतलं, तरकारी घेतलं, मकाचं पीक असेल, त्याला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनी अशी आहे की ती बांधावरती येऊन प्रत्यक्षात लोकांना मार्गदर्शन करणारी कंपनी अशी आहे. शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनी. माझे वडील मला तीन महिने खवळत शिवाय.